नमस्कार. आज आपण एका अशा भाषेबद्दल बोलणार आहोत जी आपण सगळेच वापरतो, पण अनेकदा आपल्याला तिचा खरा अर्थ कळत नाही किंवा आपण गैरसमज करून घेतो. ह्याची सुरुवात एका अगदी सोप्या पण तितक्याच गुंतागुंतीच्या वाक्याने करूया. ठीक आहे. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? जेव्हा कोणी असं म्हणतं तेव्हा खरंच सगळं ठीक असतं की शब्दांच्या मागे काहीतरी वेगळंच लपलेलं असतं? हीच तर मूळ संकल्पना आहे. एक असं शक्तिशाली न बोललेला कोड जो आपल्या बोलण्यात दडलेला असतो आणि तोच आपले संबंध आणि गैरसमज दोन्ही ठरवत असतो. तर मग होतं काय, हा कोड आपल्याला कळला नाही की संवादामध्ये सतत अडचणी येतात. आपण फक्त शब्द ऐकतो, पण त्यामागचा खरा मेसेज तो आपल्यापर्यंत पोचतच नाही. हे अगदी तसंच आहे जसं आपण गाणं ऐकतोय, पण त्या गाण्यातल्या भावनाच आपल्याला जाणवत नाहीत. आपल्यापैकी बहुतेकांना फक्त शब्दांचा वरवरचा अर्थ ऐकायची सवय असते, पण बोलण्याचा सूर, वेग किंवा देहबोली यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टींकडे आपलं पूर्णपणे दुर्लक्ष होतं. चला, आता अशा काही सामान्य चुकांकडे वळूया ज्या आपण संवाद साधताना नकळतपणे करत असतो. आणि गंमत म्हणजे या चुकांमध्ये आपण सगळेच कधी ना कधी अडकतो.
याच चुकांमुळे आपण जे बोलतो आणि ज्याचा खरा अर्थ असतो यात एक मोठी दरी निर्माण होते. चला तर मग बघूया या 5 चुका नेमक्या आहेत तरी कोणत्या?
हे बघा, किती मनोरंजक आहे. एखादं वाक्य वरवर किती सकारात्मक वाटतं, पण त्याचा खरा अर्थ पूर्णपणे वेगळा असू शकतो. जसं की मी प्रयत्न करेन हे कधीकधी प्रामाणिक प्रयत्न असतो, तर कधीकधी तो एक नम्रपणे दिलेला नकार असतो.
आणि हे तर उत्तम उदाहरण आहे. शब्द होकार देतात, पण शरीर मात्र शंका दाखवतं. जसं की मी सहमत आहे म्हणताना डोळ्यांशी संपर्क टाळणे. इथेच तर खरा संदेश हरवून जातो.
हाच तो दुरावा आहे जो अनेक वैयक्तिक आणि व्यावसायिक गैरसमजांचं मूळ कारण बनतो. खरा संवाद तेव्हाच होतो जेव्हा शब्द आणि त्यामागच्या भावना दोन्ही समजून घेतल्या जातात. तर मग संवादातील ही दरी आपण भरणार कशी? अधिक स्पष्टपणे संवाद साधण्याचा मार्ग कोणता? यातून बाहेर पडण्यासाठी एक अगदी स्पष्ट मार्गदर्शक आहे. संवाद साधण्याची आणि समजून घेण्याची पद्धत सुधारण्यासाठी ही 5 सोपी पण अत्यंत प्रभावी तत्त्व आहेत. चला एक एक करून समजून घेऊया. चला तर मग पाहूया की या तत्वांना आपल्या रोजच्या सवयीत कसं आणायचं. कारण फक्त माहिती असून उपयोग नाही, ती प्रत्यक्षात आणल्यावरच आपल्या संवादात खरा बदल घडून येईल. आता वाटेल की यासाठी खूप वेळ लागेल, पण नाही. हे कौशल्य मिळवण्यासाठी तासनतास घालवायची अजिबात गरज नाहीये. सुरुवात फक्त दिवसातल्या 5 मिनिटांपासून होऊ शकते. फक्त 5 मिनिटं, ज्यात आपण आपल्याच बोलण्याचा, आपल्या संवादाचा थोडा विचार करू शकतो. इथे काही अत्यंत प्रभावी पद्धती आहेत ज्या आपण लगेचच वापरू शकतो. हे छोटे बदल आपल्या संवादावर खूप मोठा आणि सकारात्मक परिणाम करू शकतात.
आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या अनस्पोकन कोडमध्ये पारंगत होणं म्हणजे फक्त भाषा सुधारणा नाही, तर अधिक मजबूत आणि अर्थपूर्ण नातेसंबंध निर्माण करणं आहे. आपल्या जागरूकतेतला हा एक छोटासा बदल आपल्या ऐकण्याचा, बोलण्याचा आणि इतरांशी जोडले जाण्याच्या पद्धतीत खूप मोठं परिवर्तन घडवू शकतो. तर आजपासून आपण संवादातील कोणत्या न बोललेल्या संदेशाकडे लक्ष देणार आहोत? विचार नक्की करा.